नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्य शासनाच्या व कृषी विभागाच्या माध्यमातून पिएम किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणाऱ्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेश व लाभासाठी eKYC प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिले आहेत. आता या मोहिमेअंतर्गत शेतकऱ्यांना कोणकोणती कामे करायची आहेत ती बघा. मोहिमेअंतर्गत शेतकऱ्यांना eKYC करून घ्यायची आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना या योजनेसाठी नव्याने नोंदणी करायची असेल, ज्यांनी या योजनेचा अगोदर लाभ घेतला नसेल अशा शेतकऱ्यांना यासाठी नव्याने नोंदणी करायची आहे. नंतर तुमचं बँक अकाउंट हे आधार क्रमांकाशी संलग्न करून घ्यायचं आहे. ह्या सर्व बाबींची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी सक्षम हजर असणे आवश्यक असून शेतकऱ्यांना eKYC प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवरील OTPची गरज भासेल. त्यामुळे मोबाईल घेऊन तुम्हाला तुमच्या सामायिक सुविधा केंद्रामध्ये जायचं आहे किंवा पिएम किसान फेस ऑथेंटिकेशन ॲप यापैकी एका सुविधेचा वापर करायचा आहे. आणि जर का तुमचं बँक खातं आधार संलग्न नसेल अशा शेतकऱ्यांनी नजीकच्या पोस्ट कार्यालयामध्ये जाऊन आधार संलग्न खाते उघडायचं आहे. ही सर्व कामे तुम्हाला 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत पूर्ण करून घ्यायची आहेत. आणि पिएम किसान योजनेच्या 16व्या हप्त्याचा लाभ कधीपर्यंत भेटेल या संदर्भात देखील माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे की पिएम किसान योजनेच्या 16व्या हप्त्याचा लाभ फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. मोहिमेत योजनेच्या निकषांच्या अधीन राहून आवश्यक बाबींची पूर्तता करून घ्यावी. या योजनेचा लाभ अदा केलेल्या लाभार्थ्यांना राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ अदा करण्यात येईल. म्हणजेच पिएम किसान सन्मान निधी योजनेच्या 16व्या हप्त्याचा लाभ भेटणाऱ्या शेतकऱ्यांनाच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याचा लाभ भेटणार आहे. आणि यापूर्वी राबवण्यात आलेल्या 6 डिसेंबर 2023 ते 15 जानेवारी 2024 या 45 दिवसाच्या मोहिमेदरम्यान 1,04,000 शेतकऱ्यांचे eKYC प्रमाणीकरण तसेच 3,01,000 स्वयंनोंदणीकृत शेतकऱ्यांनी नव्याने नोंदणी करण्यात आलेली आहे. ही मोहीम क्षेत्रीय स्तरावर प्रभावीपणे राबवण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना कृषी आयुक्तांनी निर्देश दिले आहेत. आणि या संदर्भातील अधिक माहितीसाठी गावातील कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन कृषी संचालक विस्तार व प्रशिक्षण दिलीप झेंडे यांनी केले आहे. तर शेतकरी बांधवांनो, पिएम किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता जर तुम्हाला हवा असेल तर त्यासाठी तुम्हाला 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत eKYC प्रमाणीकरण करून घ्यायचं आहे. आणि तसेच ज्या शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ या अगोदर घेतलेला नसेल अशा शेतकऱ्यांनी यासाठी नव्याने नोंदणी करायची आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती पिएम किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी सन्मान निधी योजनेसंदर्भातली महत्त्वपूर्ण अशी अपडेट. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर का जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.